ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चोकाक येथे अहिल्यादेवी होळकर जयंती उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील चोकाक येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. माजी उपसरपंच सविता हलसवडे यांच्या हस्ते फोटोपूजन व विद्यमान उपसरपंच हर्षद कुमार कांबळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी उपस्थितांची भाषणे झाली.
याप्रसंगी सरपंच सुनील चोकाकर यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचा आढावा थोडक्यात मांडला. तसेच हर्षद कांबळे यांनी देखील आपल्या भाषणात पुरस्कारकर्त्यांचे कौतुक करत पुढील कार्यास सदिच्छा दिल्या. तसेच ग्रामसेवक नीता बोदर्डे यांनी देखील शुभेच्छा दिल्या व कौतुक केलं. जयंतीच्या अनुषंगाने अहिल्यादेवी होळकर पुरस्कार यावेळी देण्यात आले. समाजात उत्कृष्ट कार्य करत असलेल्या अंगणवाडी क्रमांक एकशे एकावन्नच्या विद्या मनोहर चव्हाण यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेऊन त्यांना यंदाचा मानाचा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार देण्यात आला. दुसरा पुरस्कार आशा सेविका सुवर्णा ननवरे यांना देण्यात आला. यावेळी सरपंच सुनील चोकाकर, उपसरपंच हर्षद कुमार कांबळे, ग्रामसेविका नीता बोधार्डे, सदस्य महावीर पाटील, माजी उपसरपंच सविता हलसवडे, ऑपरेटर गायत्री कुंभार, क्लार्क गीतांजली कांबळे, शिपाई युवराज नंदीवाले, आशा सेविका पूनम सुतार, नीलम चव्हाण, सुवर्णा ननवरे, विद्या चव्हाण यांच्यासह महिला व गावातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित शिंदे, चोकाक.